नमस्कार, मी Usha Murade यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे घरच्या घरी कांदा लसूण मसाला. उन्हामध्ये वाळून हा कांदा घेतलेला आहे. हा पाव किलो कांदा आहे, हा 100 ग्रॅम हा लसूण आहे, ही मिरची पावडर आहे, ही धना पावडर आहे, हा घरी बनवलेला मसाला आहे, थोडीशी हवरी आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आता मी हा कांदा परतून घेणार आहे आणि लसूण पण परतून घेणार आहे आणि एक खोबऱ्याची वाटी घेणार आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये कढईमध्ये कांदा परतवण्यासाठी मी थोडंसं एक चमचा तेल टाकलेलं आहे. हा जो वाळलेला कांदा आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. तळून म्हणजे थोडंसंच तेल टाकून साधारणपणे परतवायचा आहे तो. कांदा परतून झालेला आहे. कांदा आता थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेतलेला. थोडंसं तेल टाकून हा जो लसूण घेतलेला आहे 100 ग्रॅम, तो लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त नाही तळायचा तो लसूण आपल्याला. लसूण तळून झालेला आहे. आता तो मी परत थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता मी एक वाटी खोबरं घेतलं होतं, ते आपल्याला ते पण गरम करून घ्यायचं आहे. हे मी 1 इंच आलं घेतलेलं आहे, ते आल्याचे मी तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे. आणि हा जो लसूण तळून घेतलेला आहे तो पण लसूण मी मिक्सरमध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. लसूण वाटून झालेला आहे. आता हा कांदा पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. करून झालेला आहे कांदा खोबरं. आता मी त्यामध्ये हा जो आपला घरी बनवलेला जो आपला मसाला आहे तो मसाला एक वाटी भरून टाकला आहे. धना पावडर 1 चमचा, आणखी 1 चमचा धना पावडर टाकली, 1 चमचा मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हा जो लसूण आहे तो लसूण पण बारीक केलेला टाकला आहे मी. लसूण आपल्याला जर आवडीसाठी आपण हावरी भाजून त्यामध्ये टाकू शकता, पण हावरी टाकल्यानंतर मसाला जास्त दिवस राहत नाही. आता हा मिक्स चांगल्या प्रकारे झालेला आहे. आता आपल्याला तो सर्व एकत्र करून मिक्सरला वाटून घ्यायचा आहे.
कांदा लसूण मसाला मिक्स करून झालेला आहे. कांदा लसूण मसाला आपला तयार आहे. माझ्या चॅनलला लाईक करा. ही recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन recipe मध्ये. धन्यवाद.